मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचे सैन्य हे स्वातंत्र्य प्रेमाने भारलेले होते. आपल्या राष्ट्राकरता वाटेल तो त्याग करण्याचे ते सैन्य सिद्ध होते. ध्येयवादाने ते पूर्णपणे भारलेले होते. आपल्या मोहीम केवळ लूट करण्याकरता नाही तर स्वराज्य निर्मितीकरता आहे याची जाण हरेक मावळ्यांना होते. शिवाजी महाराजांचे आपल्या सैनिकांच्यावरती अतिशय प्रेम होते. या सैनिकांचा जीव वाचवण्यासाठी प्रसंगी प्रत्यक्ष युद्धातील कोणत्याही संकटात उडी घेण्यास ते मागे पुढे पाहत नसत. लढाईमध्ये शिवाजी महाराज नेहमी सैन्याच्या आघाडीवरती राहत असत. सैन्याच्या पिछाडीस राहणे हे त्यांना मुळी ठाऊकच नव्हते. त्यामुळे सैन्यामध्ये एक प्रकारचा एक आदेश निर्माण होत असे आणि ते स्वतःचे बलिदान करण्यास सदैव तत्पर असत. काही इतिहासकारांनी शिवरायांची तुलना नेपोलियनशी केली. नेपोलियनची रणांगणावरती उपस्थिती ही 40,000 सैनिकांवर असल्याचे म्हटलेले आढळते. शिवाजी महाराजांच्या बाबतीतही असेच म्हणता येईल. शिवरायांच्या वेगवान आणि चपळ हालचालीमुळे शत्रू भयभीत होत असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.